त्रिशूल सेवा म्हणजे सेवा, सुरक्षा, संस्कार याची तीन प्रतीके असल्याचं प्रतिपादन विश्व हिंदू परिषदेत देवगिरी प्रांत अध्यक्ष संजय आप्पा बारगजे यांनी केलंय. ते विश्व हिंदू परिषदेत बजरंग दलातर्फे खडकेश्वर महादेव मंदिरामध्ये आयोजन केलेल्या त्रिशूल वाटप कार्यक्रमात बोलत होते.
यावेळी बोलताना संजय आप्पा बारगजे पुढे म्हणालेत की दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये बजरंग दलाचे शौर्य संचलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघते, परंतु यावर्षी संपूर्ण देवगिरी प्रांताचे शौर्य संचलन छत्रपती संभाजीनगर इथे राहणार असून या संचलनाच्या माध्यमातून वेरूळजवळ छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक उभे करावे अशी मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्रिशूल वाटप कार्यक्रमामध्ये सुरुवातीला दीप प्रज्वलन आणि भारत माता पूजन झाल्यानंतर बजरंग दल महानगर संयोजक अक्षय जोशी यांनी सर्व बजरंगींना शपथ दिली. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते सर्व बजरंगींना त्रिशूल वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बजरंगी शुभम पठाडे आणि आभार प्रदर्शन ओम घोडके यांनी केलं.